कळवण जिल्ह्यातील नाशिकपासून 60 किलोमीटर अंतरावर श्री सप्तशृंगी गड आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी हे अर्ध शक्तिपीठ मानले जाते. श्री सप्तशृंगी देवीची दैवी मूर्ती सुमारे 8 फूट उंच आणि नैसर्गिक खडकात कोरलेली आहे. तिला 18 हात आहेत. प्रत्येक बाजूला 9 हात. प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्रे आहेत. सप्तशृंगी देवीला महिषासूर मर्दिनी असेही म्हणतात. श्री सप्तशृंग म्हणजे सात पर्वत शिखर. नांदुरी हे गाव सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी आहे. मंदिराकडे जाणारा रस्ता वळणदार आहे. हा वळणदार रस्ता सुमारे 11 किलोमीटर आहे. आता आपण डोंगराच्या माथ्यावर पोहोचलो आहोत. वाहन पार्किंगसाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. भक्तनिवास येथे भाविकांसाठी मुक्कामाची सोय आहे. या ठिकाणी शॉपिंग आणि फूड मॉल देखील आहे. या ठिकाणाहून मंदिराकडे जाणारा रोपवे सुरू होतो. या ठिकाणाहून तुम्ही एक विलोभनीय दृश्य पाहू शकता. भारतातील पहिली फ्युनिक्युलर ट्रॉली, जी तुम्हाला फक्त 3 मिनिटांत मंदिरापर्यंत घेऊन जाईल. त्यामुळे आता तुम्हाला 510 पायऱ्या चढण्याची गरज नाही. या राईडमधून तुम्ही चारही बाजूंनी हिरवेगार आणि अनेकदा धुके असलेल्या जंगलाचे विलक्षण दृश्य अनुभवू शकता.
आता आपण प्रत्यक्षात सप्तशृंगी देवी मंदिरात पोहोचलो आणि आम्हाला दुपारच्या आरतीला उपस्थित राहण्याची संधी मिळाली आहे.
हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.